नमस्कार मैत्रिणींनो, Dipali's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे स्ट्रॉबेरी मोदक. मोदक म्हटले की गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ आहे. तर मग सुरुवात करूया. बघू शकता आमच्याकडे किती छान ऊन पडलेलं आहे. मोदक बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये 2 वाट्या दूध घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या मिल्क पावडर घातलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत किसलेलं पनीर, पण चांगल्या प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे सारण घट्ट होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत साखर. त्यामध्ये आम्ही 1 वाटी साखर घातलेली आहे आणि आता हे सारण घट्ट होईपर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत सिरप, स्ट्रॉबेरी सिरप घातलेला आहे मी अर्धी वाटी. तुम्ही बघू शकता माझ्याकडे हे सिरप आहे. बघू शकता आता हे सारण थंड झालेलं आहे. थंड होण्यासाठी मी एका डिशमध्ये याला काढून घेतलेलं आहे आणि 5-10 मिनटं आपण याला थंड करून घेणार आहोत. आता आपण मोदकासाठी लागणारे स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी खोबरा किस घेतलेला आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स, तुटी फ्रुटी घातलेली आहे आणि माझ्याकडे स्ट्रॉबेरी जाम अवेलेबल आहे, ते पण मी घालून घेतलेलं आहे, कारण की स्ट्रॉबेरी फ्लेवरचे मोदक आहेत. आता आपण मोदक बनवायला घेऊया. बघू शकता माझ्याकडे असा मोदक बनवण्याचा साचा आहे. मी आधी या साच्याला छान प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे सारण टाकून घेतलेलं आहे आणि ते मोदकाचे जे स्टफिंग आहे ते पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे आणि माझे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान झाले दिसतात, किती छान झालेले आहेत. खायला पण तेवढेच टेस्टी लागतात.